नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे काही दोन हजार पंचवीसमध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही अतिवृष्टी सुरू झालेली होती, त्या अतिवृष्टीमध्ये अनेक शेती पिकांचं नुकसान झालं किंवा जे काही नद्या ओव्हरफ्लो झाल्या कारणानं मोठ्या ठिकाणी जे काही नदीकाठी असलेली जे जमिनी असेल किंवा त्या जमिनींमध्ये पाणी शिरून वगैरे ज्या काही विहिरी वगैरे होत्या त्या विहिरीमध्ये पाणी गेलेलं होतं. आणि पाणी गेल्यामुळं काय होतं तर संपूर्ण जे काही विहिरीमध्ये गाळ वगैरे साचून आलेला असतो तो गाळ वगैरे संपूर्ण विहिरी गाळानं स्वच्छ भरलेले आहेत, गच्च भरून गेल्या कारणानं त्या विहिरींची दुरुस्ती करणं आता गरजेचं आहे. कारण की शेतकरी अगोदरच अडचणीमध्ये असल्या कारणानं त्याला त्या विहिरीची संपूर्ण स्वच्छता वगैरे करणं, तो गाळ वगैरे काढणं याच्यासाठी तर आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला आहे. तो जी आर असा आहे की अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये ज्या विहिरींमध्ये गाळ वगैरे गेलेले आहे त्या विहिरी दुरुस्त करण्यासाठीचा जी आर आज काढलेला आहे. तर नेमकं त्या विहिरीसाठी किती अनुदान दिलं जाणार आहे, त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या विहिरींसाठी कशा पद्धतीने अनुदान दिलं जाणार आहे, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याची माहिती होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो काही जी आर आहे तो दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये खरीप हंगामातील अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे खचून गेलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीच्या कामासाठीचं अर्थसहाय्य देण्याबाबतचं आहे. त्यामध्ये काय निकष दिलेले आहेत त्याच्यामध्ये जर पाहिलं तर च्या मोठ्या प्रमाणामध्ये जो काही खरीप हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पाऊस झाला होता आणि त्यांच्यासाठीच जे काही बुजलेल्या विहिरींसाठी दुरुस्तीची कामे करण्याकरिता अर्थसहाय्य करण्यासाठी शासन निर्णयद्वारे याच्यामध्ये मान्यता दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही निकष त्यांनी लावलेले आहेत, ते नेमकं कुणासाठी असणार आहेत, कोणत्या विहिरीदारीसाठी असणार आहे ते सविस्तर आता इथे पाहणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम तुमचा जो काही विहीर आहे त्या विहिरीचा पंचनामा झालेला पाहिजे. अशाच या दुरुस्तीची कामे किंवा त्यांचं अनुदान जे असेल ते त्यांनाच दिलं जाणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर शेतकऱ्यांना संबंधित तुमचे जे काही बी डी ओ साहेब असतील, म्हणजे तुमची जी काही तहसील असेल तिथे पंचायत समितीमधील तुमचे जे काही बी डी ओ साहेब असतील त्यांच्याकडे तुम्हाला लेखी अर्ज देणं गरजेचं आहे. लेखी अर्ज दिल्याच्या नंतर त्याची पोच पावती तात्काळ त्यांनी देणं आवश्यक आहे. त्यांच्याकडून तात्काळ पावती घ्या आणि सोबत अर्ज देत असताना अर्जासोबत तुम्हाला तुमची जी काही विहीर आहे ती विहीर तुमच्या सातबारावर नोंद असलेला सातबारा ते देणं गरजेचं आहे. तुमच्या सातबारावर जर विहिरीची नोंद नसेल तर तुम्हाला या अर्जाचा तुम्हाला विचार केला जाणार नाही आणि तुम्हाला अनुदान वगैरे दिलं जाणार नाही. त्यानंतर जर पाहिलं तर जे काही अर्ज आलेले असतील गट विकास अधिकारी यांच्याकडे.
ते संपूर्ण जे काही अर्ज असतील ते संबंधित तांत्रिक अधिकारी म्हणजेच पी टी ओ यांना पंचनामा जे काही करा झालेल्या खचलेल्या विहिरींचे स्थळ पाहणी अहवाल करण्यासाठी त्यांना सांगतील आणि दुरुस्तीच्या कामाचा अंदाजपत्रक तयार करण्याचे आदेश देतील त्यांना, पी टी ओ यांना म्हणजे तांत्रिक अधिकारी जे असतील त्यांना. त्यानंतर मग काय आहे, जे काही तांत्रिक अधिकारी आहेत त्यांनी आज जो जी आर निघालेला आहे किंवा त्यांनी जे आदेश दिलेला आहे त्या आदेशाच्या दिनांकापासून सात दिवसाच्या आत त्या विहिरीची स्थळ पाहणी अहवाल करून दुरुस्तीचं अंदाजपत्रक तयार करावं लागणार आहे. आणि अशा पद्धतीने जेवढे काही त्यांच्याकडे अर्ज आले असतील तालुक्यातील त्या संपूर्ण तालुक्यातील अर्ज एकत्रच करून तो अहवाल संबंधित गट विकास अधिकारी यांच्याकडे पाठवणं गरजेचं आहे. त्यानंतर गट विकास अधिकारी हे संपूर्ण तालुक्याचा प्रस्ताव एकत्रित करून खर्चाचा अहवाल तातडीने जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करतील. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संपूर्ण जे काही अर्ज आलेले आहेत त्यांचा खर्चासाठी मान्यता देतील. त्याच्यासाठी जर पाहिलं तर ते जे काही दुरुस्तीचा प्रत्यक्ष खर्च असेल किंवा प्रति विहीर जास्तीत जास्त तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम तालुकानिहाय एकूण खर्चास मान्यता देतील. त्यानंतर गट विकास अधिकारी यांनी संबंधित शेतकऱ्याला विहीर दुरुस्तीच्या कामाची प्रशासकीय मान्यता देऊन दुरुस्तीचं काम सुरू करण्यासाठी सांगतील. त्यानंतर तांत्रिक मान्यता संबंधित पंचायत समितीमधील जे काही कृषी विस्तार अधिकारी किंवा शाखा अभियंता यांनी प्रदान करावी. त्यानंतर जे काही लाभार्थी असतील या लाभार्थ्याची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जे काही विहिरीचं संपूर्ण खर्चाच्या निधीची मागणी असेल ती शासन स्तरावर करण्यात येईल आणि त्याच्यानुसार ते अनुदान त्यांना देण्यात येईल. परंतु हे अनुदान कसं दिलं जाईल, जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना असलेल्या अंदाजपत्रकातील खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजे जे काही जास्तीत जास्त तीस हजार आहे त्याच्या फक्त पन्नास टक्के रक्कम त्यांना आगाऊ स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी यांनी विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी उपलब्ध करून द्यावी, म्हणजे जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये उपलब्ध करून द्यावी. आणि देत असताना संबंधित शेतकऱ्याकडून एक हमीपत्र घ्यावं की विहिरीचे जे काही काम असेल ते पूर्ण करण्याबाबतचं. त्यानंतर विहिरीचं पूर्ण काम जे काही असेल झाल्यानंतर कृषी सहाय्यक व तांत्रिक अधिकारी यांच्यामार्फत मोजमाप वगैरे संपूर्ण घेऊन त्याची काम झाल्याची खात्री करून त्यांना राहिलेलं जे काही पंधरा हजार म्हणजे पन्नास टक्के रक्कम ही त्यांना वितरित केली जाणार आहे. त्यानंतर जी काही विहीर असेल त्या विहिरीच्या मान्यता वगैरे दिल्याच्या नंतर त्या दुरुस्तीचं काम हे चालू आर्थिक वर्षामध्येच कंप्लीट होणं गरजेचं आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये जर खर्च करण्यात आला नाही निधी तर तो परत शासनास समर्पित म्हणजे रिटर्न पाठवण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि काम जर झालं झाल्याच्या नंतर तुमचे जे काही जिओ टॅगिंग असतील कामाच्या अगोदरचे आणि कामाच्या नंतरचे ते असे दोन्ही फोटो तुम्हाला तिथं ते द्यावे लागणार आहेत. अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस असणार आहे. नेमकं तुमच्यासाठी महत्त्वाचे जर प्रश्न असतील तर ते म्हणजे तुमची जी काही नुकसानग्रस्त झालेली विहीर असेल त्याचा एक तर तुम्हाला पंचनामा झालेला पाहिजे, तुम्हाला बी डी ओकडे अर्ज करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी. त्याच्यासोबत तुमच्या सातबाराला जी काही नोंद असलेली विहीर आहे तो सातबारा देणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडून पावती तात्काळ घेणं गरजेचं आहे तुमच्याकडून. त्यानंतर अशा पद्धतीचं हे अनुदान तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहिलेली आहे. तर तुमची जर विहीर वगैरे असेल तर तुम्ही या नक्की योजनेचा वगैरे तुम्हाला लाभ घ्यायचाच आहे. अशा पद्धतीने एक छोटंसं अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.